एक गाडी 5 तासात 255 किमी अंतर कापते, तर एका तासात व अडीच तासात जाणारा वेग यांची बेरीज किती? तर हे गणित आपल्या नवोदयासाठी खूप उपयुक्त आहे. तर आता असले गणित आले तर काही जण गोंधळून जातात. तर आपण काय करायचं, 5 तासात 255 जात, तर 255 भागिले 5 करायचं. आता 5 25, 5 5, मग 51 आलं. तर काही जणांना वाटतं हे 51 आले कुठले, तर हे एका तासाचे 51, समजलं? एका तासाचे 51 आले. हां बघा, एका तासाचे 51. तर आता काय म्हणलंय, अडीच तासात किती, तर आपल्याला अडीच तास म्हणावं लागेल, मग भागिले 2 करावं लागेल, कारण अडीच काढावं लागेल. बे दोने 4, बे पंचे 10, उरले 1 पॉईंट, म्हणजे अडीचचे आले 25.5. समजले एवढं? आता अडीच तासाचे 25.5 आले, तर या दोघांची बेरीज करावी लागेल. तर 51 आले 51 आले 102, 102 आले ह्याचे. आता ह्याचे 51, इथे आले 3, इथे आले 5, इथे आले 1. आता आपल्याला वाटलं आता एका तासात आपण 2 तासात काढला, आता दीड तासाचा अधिक करायचं. मग आपल्याला समजलं तर शून्य द्यायचा, 25.5, इथं आले 5 पॉईंट. आता आपण जास्त जर ट्रिक वापरता एकक स्थानी कोणता अंक आहे, तर इथं एकक स्थानी एकच 5 आहे, पण एकच स्थानी एकच 5 आहे, बाकी सगळं कुठंच नाही. तरी पण आपण बघू, इथं जर एकक स्थानी 5 असते समजा, तर आपण ही पण केलं असतं. तर यांची बेरीज आधी करून बघायची. 3 आणि 5 8, 5 आणि 2 7, 1 ला 1. तर आपलं उत्तर आले 178.5. तर हे पर्याय कुठं आहे, तर पर्याय नंबर 4. अशाच गणितासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.